नमस्कार मित्रांनो, परवा दिवशी अजितदादा पवार हे बीडमध्ये आले होते आणि त्यांनी बीडचं वनक्षेत्र वाढावं, बीड दुष्काळमुक्त व्हावा आणि इथली पर्यावरणीय परिस्थिती सुधारावी यासाठी 30 लाख वृक्ष लागवडीची मोहीम काल या ठिकाणी सुरू केली. ज्या ठिकाणी काल हे वृक्षारोपणाची सुरुवात झाली त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत.
आज 30 लाख वृक्षारोपण काम झाडं आम्ही लावलेली रोपं, तो कार्यक्रम करून आम्ही इथं आलो. त्याकरता आपलं कौतुक झालंय, कारण पुढच्या पिढीला पाऊस काळ वेळेत पडला पाहिजे.
तर हा खंडेश्वरीचा माळ आहे आणि ह्या माळावरती काल अजितदादांनी वृक्षारोपण या ठिकाणी केलेले. तर साधारणतः या माळावरती 1000च्या आसपास वृक्ष लागवड केलेली आहे आणि बाकीची जी वृक्ष लागवड आहे तर ते शाळा, महाविद्यालय आणि त्याचबरोबर शासकीय कार्यालय यांच्या आवारामध्ये ही वृक्ष लागवड केली जाणार आहे आणि बऱ्याचशा शाळांमध्ये ती वृक्ष लागवड केली. आता सांगायचं तात्पर्य असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये जर ही 30 लाख वृक्ष जरी लागले तरी बीडचं वनक्षेत्र हे निश्चितच वाढेल. 30 लाख आकडा हा काही कमी नाही. परंतु मित्रांनो, याच्या अगोदर आणि मागच्या काही वर्षामध्ये अशा प्रत्येक मंत्र्यांनी, प्रत्येक शासनानं महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये कोट्यावधींची वृक्ष लागवड केली. तुम्ही पाठीमागं ऐकलं असेल की 33 कोटी वृक्ष लागवड. आता ह्या 33 कोटी वृक्ष लागवडीतले किती कोटी वृक्ष जगले हा संशोधनाचा विषय आहे. कारण काय होतं, अनेकदा एक बातमी व्हावी, पर्यावरणप्रेमीला थोडासा दिलासा मिळावा म्हणून अनेक मंत्री असतील, लोकप्रतिनिधी असतील, तर हे वातावरण निर्मितीचं काम करतात आणि त्या पावसाळ्यात त्या सीझनमध्ये एक इव्हेंट साजरी करतात की एवढे एवढे लाख वृक्ष लावले, तेवढे कोटी वृक्ष लावले. परंतु लोक हे विसरतात, कारण समाजाची मेमरी ही प्रदीर्घ नसते. कालांतरानं समाज विसरतो. वर्ष 2 वर्षात कोणी किती वृक्ष लागवड केली किंवा कोणी किती वृक्ष लागवडीचा संकल्प केला हे विसरून जातो. थोडक्यात तेवढ्यापुरती एक बातमी होते, तेवढ्यापुरती चर्चा होते, परंतु प्रत्यक्षात ती चर्चा झाल्यानंतर दुसऱ्या वर्षामध्ये त्याचं अस्तित्व संपलेलं असतं. अगदी त्याच पद्धतीनं ह्या वृक्ष लागवडीच्या मोहिमा अनेकदा आल्या, अनेकदा गेल्या, प्रत्यक्षात त्या साध्य झाल्या नाही, त्याचं सार्थक झालं नाही, हे आत्तापर्यंतचं शाश्वत सत्य आहे. आणि जसं की आता पंतप्रधानांनी एक पेड मॉं के नाम ही मोहीम सुरू केली आणि प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना हे कंपल्सरी केलं की त्यांनी ती झाडं लावली पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक झाड लावलं पाहिजे, जोपासलं पाहिजे. आता प्रश्न हा येतो की प्रत्येक सरकारी कामाच्या वेळेस तुम्हाला शिक्षकांची आणि शाळेंचीच आठवण का होते? वृक्ष लागवडीच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, इतर सामाजिक उपक्रमाच्या बाबतीत असेल, शाळेचे विद्यार्थी म्हणजे परमनंट या नेत्यांचे, राज्यकर्त्यांचे हक्काचा श्रोता वर्ग, हक्काचे प्रेक्षक असं मानता येईल. कारण हाक दिली की हे लोक तात्काळ उपलब्ध होतात आणि शिक्षक तर हे कर्मचारीच आहे. म्हणून प्रत्येक मोहीम ही येते आणि शिक्षकांना ओझं होऊन राहते अगदी त्या पद्धतीनं. कारण आता मागच्या 30-40 वर्षामध्ये एवढी वृक्ष लावली, सामाजिक वनीकरण असेल, वेगवेगळे पर्यावरण खातं असेल, मुख्यमंत्री असतील, तर हे प्रत्येक वेळी शाळेच्या प्रांगणामध्ये, शासकीय आवारामध्ये वृक्षारोपण केले आणि वेळोवेळी शाळेच्या इमारतीमध्ये, प्रशासकीय कार्यालयामध्ये नवीन इमारती झाल्या की पुन्हा ते तोडण्यातही आले. पहिली गोष्ट, एवढ्या वर्षामध्ये तुम्ही जर एवढे वृक्ष लावले तर शाळेचा परिसर रिकामा राहतोच कसा? कारण कुठल्याही शाळेच्या परिसराला 1 एकरच्यापेक्षा तर मोठी जागा नसते. कारण आपल्या काही शासकीय जिल्हा परिषदच्या शाळा ह्या ओसरी नसलेल्या शाळा आहेत आणि अशा ठिकाणी तुम्ही किती झाडं लावणार? असो हा विषय फार मोठा आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की 30 लाख झाडं ही झाली बातमी, परंतु 30 लाखामधली लागली किती आणि पुढल्या वर्षीपर्यंत टिकणार किती हा मोठा संशोधनाचा विषय आहे. कुठलंही काम जर मनापासून केलं आणि त्याची अंमलबजावणी केली तर ते निश्चितपणे टिकतं. तर या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल तर काल ज्या ठिकाणी त्यांनी वृक्षारोपण केली होती त्या वृक्षांना इथं फुलांचं आच्छादन करण्यात आलं होतं, फुलं अंथरलेली होती आणि जे झाडं त्यांच्या हाती लागली, हस्ते लागली त्यांनाच फक्त tree गार्ड लावलेली आहेत. इथं कुठलीही संरक्षणाची व्यवस्था नाही, संरक्षण जाळी मारलेली नाही, कंपाऊंड मारलेली नाही. अनेक शेळ्या बकऱ्या इथं मुक्त फिरतात आणि मग अशामध्ये ही झाडं टिकणार कशी हा मोठा विषय आहे. आणि हो, दुसरा विषय तुम्हाला सांगायचा राहिला की आमच्या बीडचे जे तालुका कृषी अधिकारी आहेत त्यांनी एक शोध लावला की बुवा हे ती 30 लाख वृक्ष लावायची म्हणजे आम्ही 30 लाख तुतीची झाडं लावणार. आता तुतीच्या झाडाला वृक्षाचा दर्जा आमच्या बीडच्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. तशा वर्तमानपत्रातून बातम्या पण आलेल्या आहेत. आता जर तुतीचं झाड जर वृक्ष म्हणून गणलं गेलं तर मग आंबाडी, ताग, सूर्यफूल यांनासुद्धा वृक्षाचा दर्जा दिला पाहिजे. आणि जर ही वृक्ष पर्यावरणासाठी आणि एकूणच परिस्थितीसाठी जर इतकी उपयोगी असतील तर निश्चितच आपण तुतीची झाडं, तागाची झाडं, आंबाडीची झाडं आणि सूर्यफुलाची झाडं लावून एका दिवसामध्ये हरित महाराष्ट्रच काय, हरित देश करू शकतो, एवढी ताकद या झाडामध्ये आहे. फक्त आता ह्या झाडांना, तुतीच्या झाडाला, आंबाडीच्या झाडाला वृक्षाची उपमा आणि वृक्षाचा दर्जा देणं बाकी आहे आणि ते सरकारनं या निमित्तानं करावं एवढीच इच्छा आहे. बाकी झाडं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी लावलेली आहेत. फक्त झाडं लावली परंतु या ठिकाणी कुठलीही संरक्षणाची आणि त्याला कंपाऊंडची व्यवस्था नाही. झाडं लावायची घाई केली पण त्यांचं संरक्षण देखील करणं महत्त्वाचं आहे. एकूणच यावरूनच या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की झाडं लावताना संरक्षणाची काळजी घेणं किती महत्त्वाचं होतं. असो, धन्यवाद.